पावसामुळे अमरावती शहरातील मुख्य रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. पंचवटी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रस्त्यांवर जीवघेणे खड्डे पडलेत आणि या खराब रस्त्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढलेलं आहे. या सगळ्या संदर्भात आणखी तपशील देत आहेत आमचे प्रतिनिधी छगन जाधव.
पश्चिम विदर्भाला 3 दिवसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे आणि आपण जर बघितलं तर अमरावतीमध्ये गेल्या 3 दिवसापासून पावसाची रिपरिप जी आहे ती सुरू आहे. मी सध्या आहे अमरावतीच्या पंचवटी ते जिल्हाधिकारी मार्गावर आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की पूर्णतः पावसामुळे या रस्त्यावरती ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आपण या ठिकाणी दृश्यांमध्ये पाहू शकतो. सध्या जरी पाऊस ओसरला असला, खड्ड्यांमधलं पाणी जे आहे ते निसरलं असलं तरी मात्र खड्डे जे आहे मोठमोठे या रस्त्यावरती पडलेले आहे. पाऊस आला तर ही खड्ड्यामध्ये पाणी साचतं आणि वाहन चालकांना रस्त्यावरून वाहने कशी चालवावी याची तारांबळ उडत असते आणि यातच अपघात जो आहे तो मोठ्या प्रमाणात होत असते. या रस्त्यावर अनेकदा अपघात जे आहे ते झालेले आहेत आणि त्यामुळे वाहन चालकांकडून या रस्त्याची रस्ता चांगला व्हावा अशी मागणी होत असते. गेल्या वेळी देखील पाहिलं आपण तर शिवसेनेकडून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन देखील झालेलं होतं. रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आलेली होती. इतर ठिकाणी जर बघितलं अमरावती शहरामध्ये तर रस्ते जे आहे ते चकाचक आहेत आणि हा जो रस्ता आहे हा रस्ता मात्र तात्पुरत्या स्वरूपात या ठिकाणी डागडुगी जी आहे ती करण्यात येत असते आणि दरवर्षी जर बघितलं तर या रस्ता मोठे मोठमोठे खड्डे या रस्त्यावरती पडताना आपल्याला दिसतात. त्यामुळे रस्ता हा चांगला करण्यात यावा अशी मागणी या ठिकाणी होत असते. विद्यार्थ्यांची देखील मोठी वर्दळ या रस्त्यावरून असते आणि शासकीय कर्मचारी देखील ये जा करत असतात. त्यामुळे पक्का रस्ता हा बांधण्यात यावा अशीच मागणी आता नागरिकांकडून होताना दिसत आहे. Chhagan Jadhav, Pudhari news, Amravati.